देवा तुझ्याच साठी उघडून दार वाट पाहून.
गणपतीचा सण म्हणलं तर सगळीकडे आनंदच आनंद आणि हाच आनंद लुटण्यासाठी आम्ही पोचलो सातारमध्ये सातारचे गणपती बघण्यासाठी. पहिल्यांदा पोचलो आम्ही या सातारचे गणपती बघण्यासाठी सातारचा श्रीमंत या ठिकाणी. याचा भव्य आणि दिव्य देखावा बघूनच आपले पाय इथे थांबतात. सातारमध्ये प्रवेश करताना शाहू स्टेडियमच्या अलीकडेच हे मंडळ आहे आणि आत गेल्यानंतर तर खरी याची श्रीमंती आम्हाला दिसून आली. खरंच याची काय श्रीमंती होती ती इथे आल्यानंतर समजलं. जबरदस्तच. त्यानंतर आम्ही पोचलो पोवई नाक्यावरील शिवाजी सर्कल इथे आणि इथला पारंपरिक असा हा गणपती देखावा बघितला. त्यानंतर मधल्या रोडवरून छोटे छोटे गणपती मंडळांचे गणपती बघत बघतच पोलीस मुख्यालयासमोर गाडी येऊन आम्ही थांबवली आणि इथे गाडी पार्क केली. त्यानंतर आमचा प्रवास चालू झाला पायी. आम्ही चालत चालतच आता हे पुढचे गणपती बघण्याचा प्लॅन केला, पण आम्हाला रस्त्यातच भरपूर असे गणपती विसर्जनासाठी दिसून आले. अनंत चतुर्दशीच्या आदल्या दिवशीपासूनच काही काही गणपतींचं विसर्जन चालू होतं. त्यानंतर हे विसर्जनाचे गणपती बघत बघतच आमचा पुढचा प्रवास चालू झाला. सातारपासून इतके जवळ राहत असलो तरी पहिल्यांदाच मी हे सातारचे गणपती रात्रीचे बघत होतो. खूप जबरदस्त अशी नयनरम्य देखावे इथे मला बघायला मिळत होते. वेळ कसा जात होता काही समजत नव्हतं. आम्ही चालत होतो. चालत चालत तसंच आमचा हा प्रवास राजवाड्याच्या दिशेने निघाला. ढोल ताशांच्या गजरांमध्ये बहुतेक गणपतींचे विसर्जन चालू होते, कारण डीजेला यावेळी साताऱ्यामध्ये बंदी होती. छत्रपती उदयनराजे महाराजांच्या जलमंदिर पॅलेसचा हा जय जवान मंडळांचा देखावा. हे सर्व गणपती बघून मनाला एक वेगळंच समाधान मिळत होतं
देवा तुझ्या घरी तू एकदा विचार.
आणि रात्रीचं गणपती बघण्यात काय आनंद असतो हे त्यावेळेसच समजलं. खरंच इतके सर्व देखावे बघत बघतच आमचा हा प्रवास चालू होता. फायनली हे सर्व गणपती बघत बघतच आमचा प्रवास चालू होता आणि आम्ही पोचलो सम्राट मंडळाकडे. त्यानंतर पुढे होता पंचमुखी गणेश मंदिराच्या शेजारी असलेला हा सुंदर असा हा गणपती. त्यानंतर 1 ते 2 किलोमीटर चालत चालत कधी आम्ही राजवाड्याकडे आलो कळलं सुद्धा नाही आणि पोचलो मोती चौकात आणि समोर दिसला हा सातारचा fetevala ganpati. मोती चौकामध्ये याची शान काही वेगळीच असते.
मोती चौकामध्ये बरेचसे गणपती विसर्जनासाठी चाललेले होते, ते सुद्धा आम्हाला आता दिसत होते. खूप सुंदर असं हे वातावरण होतं या चौकामध्ये. भरपूर अशी गर्दी, आतषबाजी आणि भरपूर असं जल्लोषमय वातावरण. असे सुंदर वातावरणामध्ये गणपती बघत बघत आमचा हा प्रवास राजवाड्याकडे निघाला. डीजेला बंदी असून सुद्धा काही मंडळाचे डीजे इथे वाजतच होते आणि त्यांचा जल्लोष काही वेगळाच होता. वेगवेगळ्या या मूर्तींचे दर्शन खरंच नयनरम्य असे हे होते.
देवा तुझ्याच साठी घडून दार वाट पाहून झाली फार.
वरून देवा थकलास नार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो.
देवा तुझा कुणी ना करतो विचार, तुझा
आधार हाय पार पार. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो.
तू ढगातून देवा उतरून येतोस खाली,
रे करू दे थोडी सेवा, सांग तुझी भी खुशाली.
नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना.
गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया.
आतापर्यंत तुम्ही भरपूर असे गणपती बघितले असतील, पण हे सातारचे गणपती तुम्हाला कसे वाटले ते जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
गणराया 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 हो, गणराया गणराया.